आता बातमी जालन्यातून. जालन्यात गरम रॉडनं एकाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. लोखंडी रॉड गरम करून अंगाला चटके दिलेत. जालन्याच्या भोकरदनमधील आन्वा गावातील संतापजनक घटना आहे. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील आन्वा गावात महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे यांना लोखंडी सळई गरम करून अमानुषपणे चटके देण्यात आलेत. आन्वा गावातील अमानुष मारहाण प्रकरणातील दुसरा आरोपी नवनाथ दौंड याच्याकडून फोनवरून पैशाचा आमिष दाखवलं जात आहे. तक्रार मागे घे, तुझ्या मुलाचं शिक्षण मोफत करतो, 1.5 ते 2 लाख रुपये देतो असा दबाव टाकत असल्याचा आरोप करण्यात आलाय.
अतिशय निर्दयी, खरं तर जे चटके देणार आहेत ना ते म्हणजे मनुष्य जातीची असू शकत नाहीत, राक्षसाची अवलाद असल्याचं प्रमाण त्यांनी दाखवून दिलंय. कारण कुठेही जागा शिल्लक ठेवली नाही चटके देण्याला. कैलास बोराडे यांना जागोजागी शरीराच्या माझ्या तर मते 30 ते 35 ठिकाणी लोखंडी रॉडनी एक अगदी लाल बुंद करून रॉड असे त्याचे चटके देण्याचं काम केलंय. अगदी कैलास बोराडे अतिशय असे म्हणजे भयभीत झालेले आणि अतिशय त्या डाग दिल्यानं त्यांना अतिशय वेदनांनी त्रस्त आहेत. अशा माणसाला न्याय देण्यासाठी राज्यातील सकल समाजाने एकत्र आलं पाहिजे आणि अशा गावगुंडांना आपण वेळीच ठेचलं पाहिजे.
म्हणलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा? नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं ना दादा, त्याने बळजबरी वडत नेलं बाजूला, मला वडत नेलं आणि मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. त्याने जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं. मग ते काय मी हिमतीने बोलायची आता हिंमत होते मग, पण मी म्हणलं मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं गेलं प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो, त्याला घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला JCB मध्ये खाली काढून टाकतो म्हणे तुला.
तर या संदर्भात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी काय म्हटलंय पाहूयात.
जालनामधली घटना अतिशय दुर्दैवी आहे, अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि गरम सळ्यांचे चटके देऊन एका माणसाला गंभीर जखमी केलेला आहे बोराडे नावाच्या. आणि त्यामुळे मी सकाळी देखील त्याच्यावर बोललो की अशा नराधमांना अतिशय कठोर कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर मोकासारखा गुन्हा दाखल केला पाहिजे, मोकासारखी कारवाई केली पाहिजे आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलेली आहे बाब. मी SPंशी बोललो, त्याचबरोबर जिथे ते ॲडमिट आहेत त्या बोराडेंशी बोललो आणि त्या संपूर्णपणे त्याच्या उपचाराची काळजी सरकार घेणार आहे आणि आमचे लोक त्यांच्या संपर्कामध्ये आहेत.
तर भोकरदनमध्ये नेमकं काय घडलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाशिवरात्रीच्या रात्री गावगुंडांनी कैलास बोराडे सोबतचा जुना वाद उकरला.
जुन्या वादातून कैलास बोराडेला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. विवस्त्र करून गरम लोखंडी रॉडनं चटके देत जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. कैलासच्या मानेवर, पोटरांवर, मांड्यांवर, गुप्तांगावर, पृष्ठभागावर चटके दिले. भांडण सोडवण्याऐवजी उपस्थित जमावानं बघ्याची भूमिका घेतली. अनेक जणांनी फोटो व्हिडिओ काढण्यातच धन्यता मानली. कैलासवर सध्या वैद्यकीय उपचार सुरू आहेत. पारध पोलीस स्थानकात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मुख्य आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दौडला अटक करण्यात आली आहे. दुसरा आरोपी नवनाथ सुदाम दौड फरार आहे. भोकरदन न्यायालयानं भागवतला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.